नवरात्र म्हटले की नवरंग आणि त्या नवरंगाच्या साड्या. तर मग ही आज पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी सफेद रंग होता, म्हणून मी ही साडी नेसले होते. तर ही साडी इतकी छान आणि सॉफ्ट आहे. तुम्ही कुठेही फिरायला जर जायचं असेल तर ही साडी एकदम कम्फर्टेबल आहे, एकदम सॉफ्ट हिचं कापड आहे. तर मी आता इथं घटाची मांडणी करते आणि त्याच्यामध्ये मी 5 धान्य घेतले. तुम्ही 7 धान्य किंवा 5 धान्य घेऊ शकतात. तर मी 5 धान्यामध्ये हरभरा, ज्वारी, तीळ, गहू आणि मठ घेतले होते. तर माती ओली असल्यामुळे मी थोडं पहिले थोडी माती टाकली आणि मग त्याच्यामध्ये धान्य मिक्स करून घेतलं. आणि टोपलीमध्ये कधीही तुम्ही एखादा कागद ठेवून माती टाका, कारण की टोपलीतून माती असे पडू पण शकते. आणि टोपलीचं बूट जे असतं ते काही वेळेस टोपली अशी खाली ते हालतं. तर मी काय करते, एक ताट आणि त्याच्या परत प्लेट आणि प्लेटीमध्ये ती टोपली ठेवते, कारण की जेव्हा पाणी जरी एक्स्ट्रा झालं तर ते प्लेटीतून असं खाली ताटामध्ये येईल आणि आपली टोपली ते म्हणजे घट हलू शकणार नाही. आणि घट मांडायच्या अगोदर आसनावर थोडेसे तांदूळ आणि अक्षदा व्हावेत, कुंकू हळद व्हावेत. आणि नंतर विना कमी घटाला 5 बोटं उमटून घेतले आणि लाल धागा बांधून त्याच्यामध्ये पाणी आणि 1 रुपयाचा 1 रुपया टाकून आणि अक्षदा, फुलगंध हे सगळं टाकलं होतं. आणि 5 पानं नागलीची ठेवून मी घटाची मांडणी केली. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जसं म्हणजे मी दरवर्षी पूजा करते त्याच पद्धतीने मी ह्या वर्षी पूजा केली होती. आणि काही अवघड नाही, एकदम साधं सोपं आहे. आणि जे आपल्या घरात देवाचे देव होते, मी ते देव पण तिथे पाण्यांवर ठेवलेत. आणि त्याच्यानंतर मग पूजा वगैरे झाल्यानंतर मी साबुदाण्याची खिचडी बनवली आणि देवांना नैवेद्य दाखवला.